पाचशे एकोणचाळीस रक्तबाटल्या गोळा करून या जीवनरक्षक कार्याला मनापासून पाठिंबा दिल्याबद्दल आम्ही सर्व रक्तदात्यांचे आभारी आहोत. दहाव्या वेळी रक्तदान करणाऱ्या बावीस रक्तदात्यांना, पंचवीसव्या वेळी रक्तदान करणाऱ्या अकरा रक्तदात्यांना आणि तरुण मित्र मंडळासोबत पन्नासव्या वेळी रक्तदान करणाऱ्या एका रक्तदात्याला सन्मानित करण्याचा मान आम्हाला मिळाला. डोंबिवली शिबिरासाठी आदरणीय प्रायोजक भारत सोनी बांधडाई डोंबिवली, दीपक गडा ठाणे रायन, डॉक्टर हितेन फुरिया मुलुंड रायन, महेश पाटील माजी नगरसेवक, नरेशभाई शहा, योगेश मारू, मंगलभाई संगर, एशियन I institute Vidada आणि टीम, मधुभाई ठक्कर, लक्ष्मीचंद भानुशाली, अनिल ठक्कर, किरण देधिया, चंद्रकांत सावला, पोपट केनिया, मनीषभाई सुब्बाभाई सुभेदार, नरेशभाई हेमाली गाला मुलुंड, कच्छ युवक संघ, केव्हीओ सेवा समाज संघ, डोंबिवली केडीओ मंडळ संघ आणि इतर मान्यवरांनी याप्रसंगी उपस्थित राहून आयोजकांना प्रेरित केले. अंबरनाथ संघातील स्वयंसेवकांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानू इच्छितो. शिबिरात दहा जणांनी रक्तदान केले. शिबिराचे आयोजन केल्याबद्दल आम्ही plasma blood bank, Chidanand blood bank, Triumph blood bank आणि सायन ब्लड बँक यांचे मनापासून आभार मानतो. शिबिरात उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही मुंबई टीमच्या छाया मॅडम यांचेही आभार मानतो. दिवसभर अथक परिश्रम करणाऱ्या तीसहून अधिक स्वयंसेवकांचे आम्ही मनापासून आभार मानतो.
नमस्कार सर्वांना. तरुण मित्र मंडळ डोंबिवली सेंटर इथे अडतीसवी रक्तदान शिबिरचं आज आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनमध्ये रक्तदात्यांनी आम्हाला भरपूर, आज दुपारची एक वाजायला आले, जवळपास तीनशे सव्वा तीनशे बॉटल आम्ही कलेक्ट केलेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत आमची सहाशे आणि आठशेचं वर टार्गेट आहे, ते आमचं नक्की पूर्ण होणार अशी पूर्ण आम्हाला खात्री आहे. आमचे रक्तदाता सकाळपासून, पहिला आज रक्तदाता जो होता तो साडेसात वाजता येऊन रक्तदान केलेलं आहे. तर हे जे रक्तदाता आम्हाला सपोर्ट देतात म्हणून ते शक्य आहे. आणि आमच्याकडे जे आमचा बॅकग्राऊंड जे आम्हाला सहकार्य पाहिजे की ज्यांच्यामुळे आपण रक्तदान करू शकतो, जे आपला आयोजन करू शकतो, ते स्पॉन्सरशिप जे दिलेलं आहे ते भरतभाई सोनी आणि दीपकभाई गडा, डॉक्टर हितेश फुरिया असे अनेक जणांनी आम्हाला चांगलं सपोर्ट दिलेला म्हणून हे कार्य शक्य होतो. आणि असाच आम्हाला नेहमी रक्तदात्याने साथ सहकार द्यावा आणि देणगीदारांनी साथ सहकार द्यावा. तसेच आमचे जे वरिष्ठ जे आज आमच्याकडे आलेले मॅडम, छाया मॅडम, हे पण आम्हाला खूप सहकार्य देतात म्हणून हे सर्व शक्य होतो. की आपल्या परेलला त्यांचे ऑफिस आहे, आमचे मंडळाचे मेन ऑफिस, तिकडनं येतात ते आणि सपोर्ट देतात म्हणून हे शक्य आम्हाला होतो. तर खूप खूप धन्यवाद सर्वांना. Thank you very much.
तरुण मित्र मंडळ द्वारा आयोजित आजच्या रक्तदान शिबिराचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित आणि सुसक सु- शिस्तबद्ध पद्धतीने खुशालगडा यांचे जे अध्यक्ष आहे डोंबिवलीचे, त्याच्याद्वारा आयोजन केलेलं आहे. आणि खुशालगडाबद्दल सांगायचं बोलले तर विविध सामाजिक कार्यक्रम वर्षभर ते राबवत असतात आणि गोग्रासवाडी भागात त्यांचा खूप मोठा कार्य आहे. आणि खुशालगडाचा कौतुक जेवढा केला तेवढा कमी आहे की रक्तदान श्रेष्ठदान असं आपण बोलतोय, पण ती जी म्हण आहे आपण बोलतो त्यांना सार्थक ठरवणारी जी व्यक्ती असेल तर अशी खुशालगडाच्या सारखी व्यक्ती जे रक्तदात्यांना प्रेरित करतात रक्त देण्यासाठी आणि रक्त कॅम्पचा जो भगीरथ कार्य चालू आहे तिथपर्यंत ते पोहोचवतात. आणि खुशालगडाला सामाजिक कार्याला मी शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम आपण करत राहावे अशी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.